पुणेकरांनी नेहमीच पीएमटीच्या कारभारावर तोंडसुख घेतलंय. बसेस वेळेवर येत नसल्यानं त्याकडे पाठ फिरवली जातीये. आता मात्र तुकाराम मुंढे यांनी पीएमटीच्या बसेसचं वेळापत्रक पुणेकरांना पीएमपी ई कनेक्ट या ॲपच्या माध्यमातून उपलब्ध करून दिलंय.
2007मध्ये पिंपरी चिंचवड आणि पुणे शहरासाठी PMEML ही कंपनी अस्तित्वात आली. 2007 नंतर सातत्यानं अनेक घोटाळे, प्रशासन प्रणालीतील गोंधळ यामुळे पीएमपीला अवकळा प्राप्त झाली. यामध्ये पीएमटी दिवसेंदिवस तोट्यात गेली. प्रसंगी या सर्व प्रकारामुळे पुणेकरांनी पीएमटीच्या बसेसमधून प्रवास करणं देखील सोडून दिलं. गेल्या 10 वर्षात पीएमटी ही सातत्यानं तोट्यात आहे. दोन्ही पालिकांनी याची जबाबदारी घेतल्यानं निधीही दिला जातोय. तुकाराम मुंढेंनी 3 महिन्यापूर्वी पीएमटीचे अध्यक्षपद स्वीकारल्यानंतर त्यांनी प्रवासीमुख निर्णय घेतलेत. यात त्यांना चांगले यशही मिळत आहे. शिवाय पुणेकरांना काहीसा दिलासा मिळाल्यानं वेळेवर बसेस उपलब्ध होत आहेत. गेल्या काही दिवसांपासून बसेसचे वेळापत्रक मिळावे अशी काही प्रवासी संघटनांची मागणी होती. मुंढे यांनी याला डिजिटल टच देत हे सर्व वेळापत्रक पुणेकरांना PMPE connect या ॲपच्या माध्यमातून उपलब्ध करून दिलंय. यामध्ये कोणती बस कुठे मिळेल, वेळ काय असेल अशा गोष्टी पाहायला मिळतील. शिवाय बसेस, कामगार, अधिकारी यांच्याबद्दल तक्रार करण्याची सुविधाही यात उपलब्ध आहे, अशी माहिती अध्यक्ष तुकाराम मुंढे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. प्रतिनिधी रोहन गवळी, जीवन न्यूज, पुणे मेट्रो, पुणे.